तुम्हाला काय पाहिलं आपण? पहिलं ब्लॉकेजेस पाहिलं, दुसरं हार्ट फेल्युअर पाहिलं, तिसरं इस्चिमिक हार्ट डिसीज पाहिलं आणि चौथं हृदयाच्या झडपांचे विकार पाहिले. हा, आता आपण एक एक करून बघूयात पुढे. आपल्याला मी मगाशी सांगितलं की हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या असतात की ज्याला कोरोनरीज म्हणतात. इथे तुम्हाला चित्र दिसतंय. तुमच्यापैकी कोणी जर अँजिओग्राफी पाहिली असेल तर तुम्हाला अँजिओग्राफीमध्ये पण चित्र दिसतं की हृदयाच्या रक्तवाहिन्या कशा असतात. आता या रक्तवाहिन्यांमध्ये काय होतं की ब्लॉकेजेस तयार होतात. हे ब्लॉकेजेस कसे होतात? जर तुम्ही कुणी कधी ह्याच्या अँजिओग्राफीचं चित्र पाहिलं असेल तर तुम्हाला कदाचित माहिती असेल की ते शॅडो स्वरूपामध्ये त्याचं चित्र दिसतं. पण प्रत्यक्षात ब्लॉकेजेस कसे तयार होतात? इथे वरच्या बाजूला जे
मॅडम, अनम्यूट करा.
एक मिनिट, त्यांचं थोडं टेक्निकल प्रॉब्लेम आलाय, होतील ते जॉईन परत.
हा, तर इथे वरती येतोय माझा आवाज ऐकू? हा, इथे वरती वरच्या बाजूला जे चित्र दिसतंय ना ते हृदयाच्या रक्तवाहिनीचं चित्र आहे आणि एका डेथ झालेल्या पेशंटच्या पोस्टमॉर्टम मधनं काढलेली ही हृदयाची रक्तवाहिनी आहे. तुम्ही जर बघत असाल तर त्या रक्तवाहिनीची पोकळी व्यवस्थित दिसतीये आणि त्याच्या अस्तरामध्ये भरपूर सारे फॅट साचलेले दिसत आहेत आणि तेच आपले सुप्रसिद्ध ब्लॉकेजेस. हे कसे तयार होतात? तर पहिल्यांदा जी रक्तवाहिनी असते तिच्या अस्तरामध्ये या घडामोडी चालू होतात. तिच्या अस्तराला सूज येते किंवा कुठेतरी ब्रेकेज होतो. मग हळूहळू हळू तिथे ते भरून आणण्यासाठी पांढऱ्या पेशी तिथे जमा व्हायला लागतात. त्याच्यानंतर फोम सेल जमा होतात. मग हळूहळू फॅट जमा होतं. फॅट जमा झालं की त्याचं लिजन तयार होतं आणि मग ते आतमधली पोकळी व्यापायला लागतं. त्यावेळेला आपल्याला अँजिओग्राफीमध्ये ब्लॉकेजेस दिसायला लागतात. पण तोपर्यंत बरेच वर्ष गेलेले असतात. आपल्याला असं वाटत असतं की आपल्याला जेव्हा ब्लॉकेजेस डिटेक्ट होतात तेव्हा अरे हे काही काही महिन्यातली घटना आहे का किंवा काही दिवसातली घटना आहे का? पण ब्लॉकेजेस ही खूप हळूहळू होत असतात, अनेक वर्षभर होतात, अनेक वर्ष तिला लागत असतात की अँजिओग्राफीमध्ये ब्लॉकेजेस दिसावे यासाठी. मग हळूहळू हळू ब्लॉकेजेस डेव्हलप होऊन ते पोकळी व्यापायला लागतात. मग आपल्याला कळतं की अरे 80% ब्लॉकेजेस आहेत, 90% ब्लॉकेजेस आहेत. मग आपली अशी समजूत होते की आता 90 आणि 100% ब्लॉकेजेस म्हणजे खेळ खलास, आपल्याला हार्ट अटॅक येणार. पण असं आहे का की 90% ब्लॉकेजेस म्हणजे नक्की हार्ट अटॅक येणार आणि 20% ब्लॉकेजेस म्हणजे हार्ट अटॅक येणारच नाही? तर संशोधनांतीच हे सिद्ध झालेलं आहे की ब्लॉकेजेसचं पर्सेंटेज आणि होणार याचं कुठेच कोरिलेशन नाहीये. म्हणजे जास्त ब्लॉकेजेस म्हणून हार्ट अटॅक येण्याची जास्त शक्यता आणि कमी ब्लॉकेजेस म्हणून कमी शक्यता असं कुठेही नाहीये. उलट बरेचदा असं दिसतं की ब्लॉकेजेस तयार होण्याची जी प्रक्रिया असते त्यावेळेला रक्तवाहिनीतले आपलं अस्तर हे नाजूक असतं आणि अशा वेळेला ते अस्तर ब्रेक होऊन त्यातलं आतमधलं मटेरियल जर रक्तामध्ये बाहेर आलं तर त्या रक्तावर प्रक्रिया होऊन रक्ताची गुठळी तयार होते.
की हार्ट अटॅक येतो. ऐकू येते का? की हार्ट अटॅक येतो. म्हणजे तुम्ही पाहिलं की हा जो ब्लड क्लॉट आहे, रक्ताची गुठळी आहे की जी कोणातही कधी केव्हाही तयार होऊ शकते, तिन्ही हार्ट अटॅक येतो. मेदाच्या गुठळी मुळे, म्हणजे आता आधी आपण पाहिलेल्या ब्लॉकेजेसमुळे येत नाही. तर आता हा मग हे 99% ब्लॉकेजेस आहेत ते काय करतात? ते हार्ट अटॅक करतीलच असं नाहीये. मग हे रक्तवाहिनीमध्ये अडथळे निर्माण झाल्यानंतर 99% अडथळा म्हणल्यानंतर आपल्याला पुढच्या भागाला 1% रक्तपुरवठा राहणार आहे का? बहुतेक वेळेला आपला असं समज असतो की 99% अडथळा म्हणजे 1%च आपल्याला ब्लड सप्लाय राहिलेला आहे. तर आपण हे अँजिओग्राफीचं चित्र बघूया. या अँजिओग्राफीच्या तुम्हाला दिसेल थोड्या वेळाने, या अँजिओग्राफीच्या चित्रामध्ये तुम्ही पाहाल तर एक शॅडो दिसते आणि हे चित्र आहे अँजिओग्राफीचं, त्याच्यात ही जी काळ्या काळ्या रंगाचं जे दिसतंय ना त्याच्यामधनं ब्लड वाहतंय. हा, आता आपण पुढचं जेव्हा चित्र पाहतोय तेव्हा तुम्हाला ही रक्तवाहिनी दिसतीये आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघत असाल तर मध्ये छोटासा ब्रेक दिसतोय. हा मी जो कर्सर नेलेला आहे तिथे तुम्हाला तो ब्रेक दिसतोय. हा झाला अडथळा. मग आता हा किती पर्सेंटेज मध्ये अडथळा आहे तर ह्याचं काही कम्प्युटराइज गणित नसतं, तर आपल्याला व्हिज्युअलाइज अनुभवाने डॉक्टर सांगतात की आता हा 99% अडथळा आहे. पण हा अडथळा आल्यानंतरची पण रक्तवाहिनी जर तुम्ही पाहिली तर पुढे पण त्याच्यामध्ये रक्तप्रवाह गेलेला आहे, बरोबर? मग आता याचा अर्थ 99% ब्लॉकेजेस आहे तर 99% रक्तपुरवठा अडवला जातोय का? तर बिलकुल. अँजिओग्राफी ही तुमची झोपलेल्या अवस्थेत करतात, तुमच्या रेस्टिंगच्या कंडिशन मध्ये करतात. ते याचा अर्थ ब्लॉकेजेस कितीही पर्सेंटेज असले तरी बसलेल्या अवस्थेमध्ये हृदयाच्या मांसपेशींना व्यवस्थित पूर्णपणे रक्तपुरवठा होत असतो. तुम्हाला बसलेल्या अवस्थेत, रेस्टिंग अवस्थेत कुठलीही लक्षणं जाणवत नाही. मग आता आपण जेव्हा चालायला किंवा काम करायला लागतो, व्यायाम करायला लागतो, तेव्हा आपल्याला रक्तपुरवठ्याची गरज वाढते आपली. आता या स्लाइडमध्ये तुम्ही पाहाल तर आपण बसलेले असताना आपल्याला किती रक्तपुरवठा लागतो हृदयाला? 215 ml, म्हणजे साधारणतः कप सव्वा कप रक्त आपल्याला हृदयाला लागतं. पण तेच जर आपण व्यायाम करायला लागलो तर त्याचं जवळजवळ 3.5 पट आपल्याला रक्तपुरवठ्याची गरज असते. 3 कप रक्ताची गरज आपल्याला हृदयाला लागते. मग ही गरज भागवली कशी जाणार आहे?
हृदय रक्त कुणामार्फत पोचवतं? तर रक्तवाहिन्यांमार्फत. मग आता एवढ्या मोठ्या रक्ताची गरज, हृदय सोडणार आहे तेवढं रक्त, मग रक्तवाहिन्या विस्फारल्याशिवाय हे काम होणार आहे का? म्हणूनच आपल्या रक्तवाहिन्या ह्या इलॅस्टिक बनवलेल्या असतात. आपल्या गरजेनुसार त्या विस्फारित होतात आणि जेव्हा गरज नाहीये तेव्हा त्या परत पूर्ववत होतात. हे रक्तवाहिनीचं आकुंचन आणि प्रसरण करण्यासाठी एक नायट्रिक ऑक्साईड नावाचा एक घटक जबाबदार असतो की जो रक्तवाहिनीच्या आतल्या अस्तरामध्ये म्हणजे एंडोथेलियम मध्ये असतो. ज्यांच्या रक्तवाहिनीचं आतलं अस्तर नॉर्मल असतं, त्याला कुठेही सूज आलेली नसते, कुठेही ते खराब झालेलं नसतं, त्यांच्या हृदयाच्या रक्तवाहिनीचं विस्फारण अगदी प्रॉपर होत असतं. मग आता आपले ब्लॉकेजेस नक्की रक्तपुरवठा अडवतायत का नाही हे पाहण्यासाठी आपण कुठली टेस्ट करू शकू? तर आपल्याला चालता चालता बघायचंय रक्तपुरवठा किती होतोय, तर चालता चालता बघणारी टेस्ट कोणती? तर स्ट्रेस टेस्ट. स्ट्रेस टेस्ट मध्ये काय असतं, तर आपण ट्रेडमिलवर चालतो, पळतो आणि पळता पळता ECG आपल्याला स्क्रीनवर दिसतो. म्हणजे जर आपल्याला चालताना पळताना ECG मध्ये बिघाड आला आणि त्याच वेळेला आपल्याला दम लागला तर असा निष्कर्ष काढला जातो की तुम्हाला तेवढ्या मिनिटाला रक्तपुरवठा कमी पडतो. यालाच आपण वैद्यकीय भाषेमध्ये इस्किमिक हार्ट डिसीज असं म्हणतो. म्हणजे अडथळ्यामुळे पण इस्किमिक हार्ट डिसीज होतो, अडथळ्यामुळे रक्तवाहिन्या खराब झाल्यामुळे, पण कधी कधी कुठल्याही प्रकारचे अडथळे नसताना सुद्धा आपल्याला इस्किमिया दिसतो, कारण अडथळे दृश्य स्वरूपात येण्या इतके मोठे झालेले नसतात, परंतु रक्तवाहिनी मात्र खराब झालेली असते. काही वेळेला खूप वाढलेलं वजन आहे, खूप वाढलेलं बीपी आहे, तेव्हाही रक्तवाहिनीचं नुकसान होतं आणि आपल्याला रक्तपुरवठा कमी पडतो. याला वैद्यकीय भाषेमध्ये इस्किमिक हार्ट डिसीज असं म्हणतात. इस्किमिक हार्ट डिसीज म्हणजे रक्तपुरवठा कमी पडल्याची लक्षणं. आता ही ह्या लक्षणांमध्ये आपल्याला ह्या इस्किमिक हार्ट डिसीज मध्ये काय काय लक्षणं जाणवतील? तर अर्थातच चालल्यानंतर छातीत घट्ट असं दगड ठेवल्यासारखं वाटेल, किंवा चालल्यानंतर डाव्या बाजूला डाव्या खांद्याला दुखेल किंवा छातीत दुखेल, ज्याला अंजायना असं तुम्हाला कदाचित हा शब्द ऐकून माहिती असेल की ही अंजायनासारखी लक्षणं दिसतात. आता हा झाला रक्तपुरवठ्याचा भाग. परंतु बरेचदा काय होतं की हृदयाचे स्नायूच मजबूत राहिलेले नसतात. म्हणजे बरेचदा हार्ट अटॅक येऊन गेल्यानंतर स्नायूंवर परिणाम होतो, ते स्नायू अतिशय पातळ होतात किंवा खूप काळ खूप वर्ष ब्लड प्रेशर नकळतपणे वाढलेलंच राहिलं तर स्नायू हे भिंती जाड होतात. मला सांगा, हृदय हा अतिशय लवचिक असा अवयव आहे, स्नायूंचा अवयव आहे एका मुठी एवढा, आणि तो सतत आकुंचन प्रसरण करत असतो. जर त्याच्या भिंती जाड किंवा बारीक झाल्या तर त्याचं आकुंचन प्रसरण प्रॉपर होत राहील का? त्याच्यातनं बाहेर पडणारा रक्तपुरवठा हा अप टू the mark राहील का? नाही राहणार. मग अशा वेळेला आपल्याला दम लागायला सुरुवात होते, कारण बाकीच्या शरीरापर्यंत हृदय सक्षमतेने रक्त पोचवू शकत नाही जेवढं गरज आहे तेवढं. त्याला आपण वैद्यकीय भाषेमध्ये हार्ट फेल्युअर म्हणतो. पण इथे रक्तपुरवठ्याचा फारसा प्रॉब्लेम नसतो, पण इथे आपल्याला हृदय थकलेलं असतं आणि या हार्ट फेल्युअरची आपल्याला अशी लक्षणं दिसायला लागतात की आपल्याला दम लागतो चालल्यानंतर, चालल्यानंतर चक्कर येते किंवा डिझी फिलिंग होतं किंवा कधी कधी चेस्ट पेनही होतं. नंतर जास्त फेल्युअर वाढल्यानंतर आपल्या पायांना सूज येते आणि इतकं प्रेशर वाढल्यानंतर आपल्या लंग्स मध्ये पण पाणी जमा होऊन आपल्याला खोकला यायला लागतो आणि इतकं की आपल्याला बसल्या बसल्या किंवा झोपल्या झोपल्याही दम लागायला लागतो. म्हणजे आता आपण हे सगळ्या ज्या घटना पाहिल्या त्या काय काय पाहिल्या? पहिलं ब्लॉकेजेस पाहिलं, दुसरं रक्तपुरवठ्याचा प्रॉब्लेम पाहिला आणि तिसरा स्नायूंचा प्रॉब्लेम पाहिला, हार्ट फेल्युअर. आता हे सगळं का होत असेल? खरं तर याची कारणं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. अनेकदा अनेकांनी पेपरमध्ये वाचली आहेत, कुठे टीव्हीवर पाहिली आहेत, कुठे युट्यूबवर पाहिली आहेत. तुम्ही सगळेजण ही पटापट सांगूही शकाल की ही काय कारणं आहेत. तर माहितीच आहे, डायबेटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, ओबेसिटी आहे, एक्सरसाइज न करणे आहे, ताण, अति ताण असणे आहे, स्मोकिंग टोबॅको सारखी व्यसनं आहेत आणि कोलेस्ट्रॉल आहे. ही महत्वाची कारणं आहे. बाकी हेरिडिटी आहे, वय आहे, ही कारणं मी घेतलेलीच नाहीयेत. आता या प्रत्येक कारणामुळे हृदयरोग कसा होतो यासाठी एक वेगळं वेगळं 15 मिनिटाचं लेक्चर होऊ शकतो. पण आपल्याला याच्यामुळे हृदयावर परिणाम होतो. डायबेटीसमध्ये शुगर हे रक्तवाहिनींची इलॅस्टिसिटी कमी करण्यासाठी फार रोल करतं. त्याच्यानंतर डायबेटीस वाढलेला असेल तर रक्त घट्ट होण्याचे चान्सेस असतात, स्नायू अकार्यक्षम होतात, रक्तवाहिन्या अकार्यक्षम होतात. हाय ब्लड प्रेशरमुळे मगाशी पाहिलं की आपल्या हृदयाच्या भिंती जाड होतात. ओबेसिटीमुळे पण पाहिलं की हृदय ज्या छातीच्या पिंजऱ्यात ठेवलेलं असतं तिथे आणि जर पोट वाढलेलं असेल तर या दोघांच्या मध्ये जो पडदा असतो त्याच्यावर दाब पडतो आणि वाढलेल्या वजनाला तेवढा अधिक रक्तपुरवठा हृदयाला करायला लागतो, त्यामुळे हृदयावर ताण येतो. व्यायाम न केल्यामुळे आपल्या हृदयाला सवयच राहत नाही वेगाने पळण्याची, मग कधी वेगाने पळायची वेळ आली तर दम लागतो. स्ट्रेसमुळे आपल्या शरीरातली सिम्पॅथेटिक ऍक्टिव्हिटी वाढून हृदयाला अननेसेसरी जास्ती काम पडतं. स्मोकिंग टोबॅकोमुळे रक्तवाहिन्यांना सूज येते आणि कोलेस्ट्रॉल खूप जास्त वाढलेला असेल आणि हे सगळे घटक अस्तित्वात असतील तर हळूहळू रक्तवाहिन्यांना सूज यायला सुरुवात होऊन ब्लॉकेजेसची सुरुवात होते, असं याचं थोडक्यामध्ये आपण सांगू शकतो. आता हे जर असं आहे तर आपल्याला आता आपल्या हृदयरोगातून बाहेर पडायचं, म्हणजे पूर्ण रिव्हर्स व्हायचंय. मग आता मी सांगितलं त्याच्यात आपल्याला कशा कशात इम्प्रुव्हमेंट मिळाली तर आपण आपला हृदयरोग बरा केला असं समजू शकू. हा, आपल्याला काहीतरी टार्गेट ठेवायला पाहिजे. मग काय काय व्हायला पाहिजे? तर पहिलं आपण ब्लॉकेजेस पाहिजे. हा, ते ब्लॉकेजेस म्हणजे आम्ही वैद्यकीय भाषेमध्ये त्याला प्लाक बर्डन, ते सुद्धा कमी व्हायला पाहिजे, बरोबर. दुसरं आपण पाहिलं की आपल्याला हृदयाला रक्तपुरवठा कमी पडतोय, तो वाढायला पाहिजे. तिसरं पाहिलं आपल्या हृदयाचे स्नायू मजबूत नाहीयेत, कुठे कधी पातळ झालेत, कुठे किंवा जाड झालेत, त्यांची कपॅसिटी वाढायला पाहिजे, त्यांची कार्यक्षमता, त्यांची व्यायामाची कार्यक्षमता वाढायला पाहिजे.
तिसरं आपण पाहिलं की हे जे रिस्क फॅक्टर आहेत, म्हणजे ज्या कारणामुळे आपल्याला हे सगळं झालंय, शुगर, बीपी, कोलेस्ट्रॉल, वेट, हे सगळं कमी व्हायला पाहिजे, बरोबर? आणि कोलेस्ट्रॉलही कमी व्हायला पाहिजे आणि महत्वाचं म्हणजे तुम्हाला होणारा त्रासही कमी व्हायला पाहिजे. आता आपण हे 6 फॅक्टर टार्गेट ठेवले की आपल्याला हृदयरोग बरा करण्यासाठी ह्या सगळ्यां कमी होण्याची गरज आहे. आता आपल्या पारंपरिक ह्याच्यामध्ये हृदयरोग झाला किंवा हार्ट अटॅक आला, अँजिओग्राफी सांगितली, ब्लॉकेजेस सांगितले किंवा आपल्याला ट्रीटमेंट काय सांगितली जाते, अँजिओप्लास्टी आणि बायपास. आता अँजिओप्लास्टी करतात म्हणजे काय करतात, तर हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये एक स्प्रिंग टाकतात, स्टेंट म्हणतात त्याला, आणि ती थोडीशी कृत्रिमरित्या थोडी विस्फारली जाते. याच्यामध्ये ब्लॉकेजेस खरवडून काढले जातात का? नाही, ब्लॉकेजेस खरवडून काढता येत नाही. बरेचदा लोक असं म्हणतात की आमचे ब्लॉकेजेस आम्ही काढून घेतले सर्जरी करून, पण हा शब्द प्रयोग चुकीचा आहे. याच्यामध्ये स्टेंटमध्ये फक्त रक्तवाहिनी विस्फारण करून दिली जाते तात्पुरती, कृत्रिमरित्या ती अशी वाढवली जाते. दुसरं असं बायपास करतो म्हणजे काय करतो, आपल्या शरीरातली रक्तवाहिनी त्या जिथे जास्त ब्लॉकेजेस आहेत तिथे ती बायपास केली जाते आणि जोडली जाते, म्हणजे नव्या रक्तवाहिनीतनं नवीन रक्तप्रवाह होईल. पण ही आपल्या शरीरातली रक्तवाहिनी आहे ती पण डिसीज असू शकते. पण आपण आता काय केलं, ह्यांनी आपल्याला रक्तपुरवठा वाढला, बरोबर? हा, पण आपण टार्गेटेड काय काय पाहिलं होतं, ब्लॉकेजेस कमी झाले पाहिजे, ते झालं का यांनी? इथे आपण ब्लॉकेजेसला हातच लावला नाही खरं तर बायपास आणि प्लास्टीमध्ये. रक्तपुरवठा नक्की वाढलाय. आपण पाहिलं एक्सरसाइजिंग कपॅसिटी किंवा मांसपेशीची ताकद वाढली का? फार रक्तपुरवठ्याचा प्रॉब्लेम असेल तर रक्तपुरवठा वाढल्याने थोडी ताकद वाढू शकते, पण बाकी रक्तपुरवठ्याला प्रॉब्लेम नसेल तर स्नायूंची ताकद नुसत्या प्लास्टी आणि बायपासनी वाढेल का? नाही वाढणार. तिसरं आपण पाहिलं की रिस्क फॅक्टर कमी झाले पाहिजे, sugar, BP, cholesterol, weight. Bypass आणि प्लास्टिक केल्याने ते कमी होणार आहेत का? नाही, त्याच्यासाठी आपल्याला वेगळं काम करायला लागणार आहे. त्याच्यासाठी कदाचित लाईफ लॉंग डॉक्टर आपल्याला गोळ्या घ्यायला सांगणार आहेत, आहार नियोजन करायला सांगणार आहेत. चौथं असं की आपले सिम्पटम कमी होणार आहेत का? आता ह्यातले काही जणांचे की आपली मोठी सर्जरी केली, ह्या प्लासिबो इफेक्टनी खरोखर सिम्पटम कमी होतात, बायपास नंतर रक्तपुरवठा वाढलं, जर अनस्टेबल अंजाना असेल तर सिम्पटम कमी होतात. म्हणजे आपण दोन गोष्टींना आपण रिलीफ मिळालाय, आपण रक्तपुरवठा वाढवलाय आणि सिम्पटम कमी केले. आता माधवबाग याच्यावर काय उपचार करते, तर माधवबाग यांनी एक संपूर्ण हृदयशुद्धीकरण नावाचे ट्रीटमेंट, पंचकर्मावर आधारित ट्रीटमेंट संशोधित केली आहे. त्याच्यामध्ये 3 कोर प्रोसिजर्स असतात की ज्याला आयुर्वेदामध्ये स्नेहन, स्वेदन आणि बस्ती असं म्हणतात. त्याला आम्ही प्रोसिजर्सला ती नावं दिलेली आहेत. ती काय करतात, स्नेहन, स्वेदन, बस्ती आपल्या शरीरात काय बदल घडवून आणते?
पहिलं काय करते तर स्नेहनामुळे काय होतं, आपण सगळा रक्तप्रवाह जो हृदयाकडे जाणारा असतो, हृदय आपल्या शरीराला रक्त पुरवठा करतं आणि तो वापरून झाल्यानंतर अशुद्ध झालेलं रक्त हे पुन्हा शरीराकडून हृदयाकडे येतं. पण ते आणण्यासाठी अशी काही पंपिंग सिस्टीम असते का हो? नाही. तर आपल्या व्यायाम, हालचाली ज्या ह्याच्यामुळेच आपलं अशुद्ध रक्त परत हृदयाकडे यायला पाहिजे. पण हृदयरोगामध्ये ही सिस्टीम बिघडलेली असते, ती आपल्या या मसाजनी सुधारते. त्यामुळे काय होतं, आपल्या रक्तवाहिन्यांची इलॅस्टिसिटी पण वाढते आणि अर्थातच त्यामुळे हृदयाची ऑक्सिजन डिमांड कमी होते, बीपी कमी होतं. हे बदल स्नेहनामुळे म्हणजे सेंट्रिपेटल ओलिएशनमुळे घडतात. दुसरं आपण काय करतो तर स्वेदन करतो. स्वेदन म्हणजे काय, तर आपण औषधी काढ्याची वाफ सगळ्या शरीराला देतो. स्नेहनामुळे झालेल्या इफेक्टवर अजून स्वेदनाने आणखीन आपल्याला चांगले इफेक्ट मिळतात. आपलं अंजायना चेस्ट पेन कमी होतं, कारण आपल्या सगळ्या शरीरातलं व्हाझोडायलेटेशन होतं. व्हाझोडायलेटेशन म्हणजे काय, स्वेदनाने रक्तवाहिनीचं विस्फारण होतं. अर्थातच त्यामुळे हृदयाचा रक्तपुरवठा वाढतो आणि आपल्या शरीराचा पेरिफेरल रेझिस्टन्स कमी होतो, म्हणजे विरोध कमी होतो बाकीच्या हातापायांच्या रक्तवाहिन्यांकडनं आणि सगळीकडनं रक्तप्रवाह खळाळता राहतो. आणि अर्थातच आपल्या शरीरात जे पाणी साठून राहिलेलं असतं, जर हृदय नीट काम करत नसेल तर ते पाणी आणि सॉल्ट याचं आपल्याला स्वेदनामुळे आपण ते बाहेर टाकलं जातं आणि हृदयावरचा ताण कमी होतो. तिसरी प्रोसिजर आहे बस्ती. बस्ती म्हणजे पर रेक्टल ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन. बरेचदा बस्तीबद्दल आपले गैरसमज असतात की बस्ती म्हणजे लूजमोशन करणारं काहीतरी आहे, शोधन कर्म आहे. पण आता आपण इथे जो बस्ती देतो ना तो शोधन कर्म करणारा नाहीये. तर ह्याच्यामध्ये हृदयावर काम करणारी औषधं आपण मोठ्या आतड्यामध्ये सोडतो. आपण जे ना तोंडावाटे औषध खातो ते आधी स्टमकमध्ये जातं, त्याच्यावर पचन प्रक्रिया होते आणि मग शोषलं जातं, बरोबर. पचन प्रक्रिया जर तुमची बिघडलेली असेल तर शोषण प्रक्रिया पण बिघडते. पण जेव्हा आपण मोठ्या आतड्यातनं एखादं औषध सोडतो ना, तिथे पचन प्रक्रिया नसते, तिथे डायरेक्टली रक्तामध्ये औषध ॲब्सॉर्ब होतं. आणि ह्या गोष्टीचा फायदा आयुर्वेदाने घेऊन ही बस्ती नावाची चिकित्सा आयुर्वेदामध्ये खूप विकारांवर सांगितलेली आहे. त्याचाच फायदा माधवबागेने घेऊन आपण हृदयावर काम करणारी औषधे ह्या बस्तीद्वारे देतो. मी मगाशी रक्तवाहिनीच्या विस्फारणासाठी एक नायट्रिक ऑक्साईड नावाचा घटक जो विस्फारणासाठी कारणीभूत असतो असं सांगितलं, त्या घटकाची सुधारणा इथे आपल्याला बस्तीमुळे मिळते आणि त्याच्यामुळे आर्टरीजचं डायलेटेशन म्हणजे विस्फारण हे सुधारतं बस्तीमुळे. या तीन प्रोसिजर आपण पाहिल्या आणि त्याच्यात काय काय सुधारणा होते हे पाहिलं. आणि ह्या संपूर्ण हृदयशुद्धीकरणावर माधवबागेने आतापर्यंत असंख्य रिसर्च पेपर सादर केलेले आहेत. ज्यांना अगदी डिटेल पाहायचं आहे, इच्छा आहे, त्यांनी आपल्या माधवबागेच्या www.madhavbaug.org या वेबसाईटवर गेल्यानंतर रिसर्च टॅबमध्ये सगळे तुम्हाला रिसर्च पाहायला मिळतील. आता आपण बघितलं काय काय सुधारलं, रक्तवाहिनीचं विस्फारण सुधारलं, त्याच्यानंतर रक्तपुरवठा सुधारला, पेरिफेरल रेझिस्टन्स गेला, पण तरी सुद्धा अजून काही घटक राहिलेत ना आपल्याला. आपण जे टार्गेट ठेवले की हृदयरोग सुधारायचा म्हणजे काय करायचं, त्याच्यामध्ये आपण ब्लॉकेजेस वर अजून काही फारसं केलेलं नाही. आपल्या ओबेसिटी तशीच आहे, हाय शुगर तसंच आहे, कोलेस्ट्रॉल तसंच आहे. मग आता हे जे राहिलेले घटक आहेत ना, ते आपल्या शरीरातल्या एका पॅथॉलॉजिकल घडामोडींमुळेच तयार होतात. म्हणजे ब्लॉकेजेसही त्याचमुळे तयार होतात, कोलेस्ट्रॉलही तसंच वाढतं, वजनही त्याचमुळे वाढतं आणि शुगरही त्याचमुळे तयार होते. ते काय आहे तर इनटेक आणि बर्निंगचा इम्बॅलन्स असणे. म्हणजे आपण जी हालचाल करतो त्याच्यामध्ये आपली एनर्जी वापरली जाते. आपण काहीही केलं नाही, नुसते दिवसभर बसून राहिलो तरीही आपली एनर्जी वापरली जाते, कारण आपल्या शरीरातल्या आतमधल्या ज्या घडामोडी असतात त्याच्यासाठी एनर्जी लागत असते. ती किती असते तर ती साधारणतः काहीही न केलेल्या माणसाला सुद्धा 800 कॅलरी कंझ्युम होतात. पण आपलं रोजचं जेवण आहे ना, आपल्या आत्ताच्या स्टाईलचं, या कलियुगातलं जेवण, ते 2500 कॅलरी तरी आपण अगदी नक्की जेवणामध्ये घेत असतो दिवसभरातल्या मिळून. आणि आपण कितीही एक्सरसाइज केला, एक्सरसाइजने फार मोठ्या प्रमाणावर कॅलरी बर्न होऊ शकत नाही. 800 तुम्हाला बेसिक कॅलरी लागतात आणि वरचं तुम्ही समजा एक्सरसाइज करताय थोडाफार कसा तरी, म्हणजे 2500 कॅलरी घेताय आणि 1500 कॅलरी बर्न करताय, असं वर्षानुवर्ष करताय तर काय होईल, ते साचत जातील त्या कॅलरी. हा, आणि त्या साचून तुम्हाला हे वरच्या गोष्टी डेव्हलप झालेल्या आहेत आणि म्हणूनच तुम्हाला हृदयरोग झालेला आहे. मग आता आपल्याला हे करायचं, उलट करायचं. हा जो तराजू आहे ना, जो वर आहे ना, त्याचं पारडं खाली करायचं आणि खाली जे पारडं आहे त्याचं वर करायचं. म्हणजे कसं करायचं, मग अर्थात कॅलरी इंटेक कमी करायचा आहे आणि एक्सरसाइज थोडासा वाढवायचा आहे, बरोबर. खूप जास्त एक्सरसाइजची गरज नाहीये. तुम्ही कॅलरी इंटेक जेवढा कमी कराल ना तेवढा तुम्हाला एक्सरसाइज सेम ठेवूनही बेनिफिट मिळू शकतो. मग ह्याच्यासाठी माधवबागेने एक खूप छान उपाय शोधून काढलाय की जो पंचकर्माबरोबर आपण देतो. काय तर हा रिव्हर्स डाएट बॉक्स आहे. ऍक्च्युली हा रिव्हर्स डाएट बॉक्स हा हार्ट डिसीजच्या लोकांना आहे. तसंच आपण याच बेसिसवर वेगळ्या वेगळ्या रोगांवर पण डाएट बॉक्स काढलेले आहेत की जे प्रमेह डाएट बॉक्स आहे डायबेटीससाठी, ओबीपी डाएट बॉक्स ब्लड प्रेशरसाठी. म्हणजे तुम्हाला हृदयरोगाबरोबर काय रिस्क फॅक्टर आहे त्या दृष्टीने आपण डाएट बॉक्स देतो. पण हा जो रिव्हर्स डाएट बॉक्स आहे तो स्पेशली हृदयावर काम करतो, कारण याच्यामध्ये कसा आहे, तो लो कॅलरी तर आहे, लो कार्बोहायड्रेट आहे, प्रोटीन तुम्हाला पुरेसे आहे, त्याच्यामुळे लो कॅलरी घेऊन मला एवढंच जेवण दिलं अशक्तपणाला अशा गोष्टी घडत नाहीत, कारण प्रोटीन प्रॉपर सप्लिमेंट दिलेले असतात, फॅटही त्याच्यामध्ये मॉडरेट ठेवलेले असतात आणि एक ओरॅक व्हॅल्यू म्हणून फूडची व्हॅल्यू असते की ज्याला ऑक्सिजन रॅडिकल ॲब्सॉर्प्शन कपॅसिटी म्हणतात. म्हणजे आपल्या शरीरामध्ये फ्री ऑक्सिजन रॅडिकल तयार झाले ना की हे सगळे आजार होतात, म्हणजे रक्तवाहिनीला नुकसान होतं वगैरे, अगदी कॅन्सर पर्यंत पण फ्री रॅडिकलमुळे परिणाम होतात. तर ते ॲब्सॉर्ब करणारं फूड म्हणजे अर्थातच ताजं अन्न, व्हेजिटेबल, फ्रूट. तर ह्याच्यामध्ये डिझाईन असं केलेलं आहे की आपल्याला नॉर्मली आपण 12,000 ओरॅक व्हॅल्यू असलेलं फूड आपल्याला गरजेचं असतं, पण या डाएट बॉक्समुळे आपल्याला 50,000 पर्यंत ओरॅक व्हॅल्यू मिळते. त्यामुळे आपल्याला खूप भराभर रिझल्ट मिळतात. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई हे दोन व्हिटॅमिन आपल्याला रक्तवाहिनीसाठी फार गरजेचे असतात, ते ऍड ऑन असतात. आणि लो सोडियम आणि हाय पोटॅशियम असं आपल्याला डाएट गरजेचं असतं ब्लड प्रेशर आणि हृदयरोग कमी करायला, आणि ओमेगा फॅटी ऍसिड. ह्या सगळ्याचा परिणाम स्वरूप म्हणजे हे डाएट बॉक्स आहे. आणि हा डाएट बॉक्स घेतल्यानंतर मग मला सांगा, आम्हाला दिसतात रिझल्ट. वजन महिन्याभराला साधारणतः 4 किलोनी कमी होतं, कोलेस्ट्रॉल कमी होतं, शुगर प्रमेय डाएट बॉक्स घेतल्यानंतर तर ज्यांना डायबिटीज झालेल्या अशांची पूर्ण औषधं बंद होतात, शुगर नॉर्मलला येते. म्हणजे आपण रिस्क फॅक्टरवर पण त्याच ट्रीटमेंटमध्ये काम केलं, बरोबर. म्हणजे आपल्याला जे जे टार्गेट आपण ठेवलं होतं की आपल्याला हृदयरोग पूर्ण रिव्हर्स करायचा आहे, काय काय केलं आपण ह्या डाएट बॉक्स घेऊन ट्रीटमेंट घेतल्यानंतर आता नवीन झालेल्या रिसर्चनुसार ब्लॉकेजेस सुद्धा 20 ते 40% कमी झालेले सापडले. मग हे कमी झालेले ब्लॉकेजेस आपल्याला कशात बघायला मिळतात, तर सीटी अँजिओग्राफी नावाची टेस्ट आहे. जर तुम्ही ही ट्रीटमेंट घ्यायच्या आधी सीटी अँजिओ केलेली असेल आणि नंतर सीटी अँजिओ केली तर आपल्याला ब्लॉकेजेस मध्ये पण रिडक्शन सापडतं. ते पण आपलं संशोधन झालेलं आहे. आणि अर्थातच बाकी इम्प्रुव्हमेंट बघायला आपण स्ट्रेस टेस्ट करतो, त्याच्यामध्ये तुम्हाला इम्प्रुव्हमेंट दिसणार आहे. 2D echo करतो, त्याच्यामध्ये जी पडझड झालेली आहे ती सुधारते. ब्लड टेस्ट करतो, शुगर टेस्ट करतो, HbA1c करतो, त्या सगळ्यामध्ये आपल्याला पॅरामीटर वाईज सुधारणा दिसते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला लागत असलेला दम कमी होतो, तुमचं चेस्ट पेन कमी होतं, तुमचं काय जे जे गोष्टी झालेल्या आहेत, घडलेल्या आहेत, न्यूरोपॅथी, पायावर सूज येणे, ते सगळं कमी होतं. म्हणजे आपण जे 6 पॅरामीटर बघितले ते सगळेच्या सगळे हृदयाचे रिव्हर्स झालेले, म्हणजे आपण आपला हृदयरोग पूर्णपणे बरा केलेला आहे. मग ज्यांना ज्यांना हृदयरोग आहे त्यांनी आता पुढच्या 30 दिवसाचं टार्गेट काय ठेवायचंय, आपण काय काय कमी करू शकतोय, हे आता आपण काय काय शिकलोय, आणि हे सगळं मॉनिटर करायला माधवबागेकडे एक ऍप आहे ज्याचं नाव MIB pulse app आहे. ह्या ऍपच्या माध्यमातून तुम्ही सतत डॉक्टरांशी कनेक्टेड राहू शकता, कारण हे सगळं अंडर ऑब्झर्वेशन करायचं आहे, हे सतत डॉक्टरांना भेटून करायचं आहे. पण मग तुम्ही जर समजा 8 दिवसाच्या ऐवजी 15 दिवस झाले तुम्हाला जर क्लिनिकमध्ये जायला जमलं नाही, तरी सुद्धा तुम्ही ऍपच्या माध्यमातून डॉक्टरांशी कनेक्टेड राहू शकता. तुम्हाला ऍपमधनं वेगळ्या वेगळ्या प्रकारची एक्सरसाइज दिली जातात. ऍपमध्ये तुम्ही शुगर, बीपी टाकून तुमच्या डॉक्टरांना ती कुठेही फोन न करता, त्यांना डिस्टर्ब न करता कळवू शकता. डॉक्टर ती पाहतात आणि त्याच्यात काही बिघाड असेल तर ते तुम्हाला फोन करतात किंवा त्यावर तुम्हाला चॅटमध्ये चॅट करू शकतात. आणि हे सगळं केल्यानंतर मला सांगा की आपण ज्याच्या ज्याच्या कारणासाठी औषधं घेतोय शुगरच कमी झाली तर शुगरची औषधं घ्यायची गरज आहे का? माझा रक्तपुरवठा वाढला तर रक्तपुरवठा वाढवणारी औषधं घ्यायची गरज आहे का? म्हणजे लाईफलॉंग औषधांवर अवलंबित्व आपण या सगळ्यांमधनं पूर्णपणे अवलंबन नाही आपण ठेवणार आहे आणि अशा प्रकारे हार्टचं वर्किंग इम्प्रूव्ह करणार आहे. आणि म्हणूनच ही माधवबागेची पंचसूत्री अतिशय सिद्ध झालेली आहे की 1000 कॅलरी डाएट, SHS panchakarma, त्याच्याबरोबर ऍपच्या माध्यमातून तुम्हाला एक्सरसाइज आणि योगाचं गायडन्स दिलं जातं, त्याच्या माध्यमातून कंटिन्युअस मॉनिटरिंग, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या तपासण्या केल्या जातात आणि मगच औषधं कमी केली जातात. अशा पद्धतीने जर तुम्ही स्ट्रक्चर्ड व्यवस्थित हळूहळू जर गायडन्स घेत घेत कमी केलं तर तुमचा हृदयरोग सुद्धा बरा होतो. राहता राहिला विषय, काही जण म्हणतील हार्ट अटॅकचं काय? हार्ट अटॅक हा एक अपघात असतो. जसं आपण रस्त्यावरती जर अपघात झाला तर त्या अपघाताला काय काय कारणीभूत असतो? आपण चालवतोय व्यवस्थित तरी समोरचा माणूस चालवेलच याची काही गॅरंटी. म्हणजे आपल्याला अपघात होऊ नये म्हणून काय काय काळजी घ्यायला लागेल? आपल्याला ड्रायव्हिंग व्यवस्थित करायला लागेल, आपली गाडी प्रॉपर सर्व्हिसिंग केलेली आहे की नाही बघायला लागेल, आपण पेट्रोल टाकलंय की नाही बघायला लागेल, रस्ता चांगला आहे की नाही हे बघायला लागेल जे आपल्या हातात नाहीये, समोरचा माणूस कसा चालवतोय जे आपल्या हातात नाहीये. म्हणजे काही फॅक्टर आपल्या हातात आहे, काही फॅक्टर आपल्या बियॉन्ड कंट्रोल आहे. तसंच हार्ट अटॅकचं असतं की जे जे रिस्क फॅक्टर मी सांगितले, डायबिटीज, बीपी, कोलेस्ट्रॉल, वाढते वजन, हे रिस्क फॅक्टर आपल्या हातात आहे. आपल्या हातात काही गोष्टी नाहीयेत. मग ज्या आपल्या हातात आहेत त्या कंट्रोल केल्या तर आपल्याला हार्ट अटॅकची शक्यता आपण हळूहळू हळूहळू कमी करत जातो. त्यामुळे तो पण आपण त्याच्यामध्ये पण आपण इम्प्रुव्हमेंट मिळवू शकतो. आणि अशा प्रकारे आपण, मला असं वाटतं की तुम्ही पण पुढच्या 30 दिवसामध्ये काय आणि ज्यांना जास्त क्रॉनिक आहे ते 90 दिवसामध्ये आपण आपला हृदयरोग पूर्णपणे बरा होऊ शकतोय, असा झालेले आहेत, असे पेशंट पण आहेत. आणि ह्या आतापर्यंत सांगितलेल्यामध्ये तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही जरूर विचारा.